सो आता मी खाऊन बघणार आहे पुण्यामधलं हे CHEF SPECIAL OMELETTE नक्कीच गोल्डन थम्सअप आहे का, चला बघूया. महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, देशातील सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय T20 league म्हणजेच अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग. आणि माझ्याबरोबर रत्नागिरी जेट्सचं कोण आलंय?
हाय, मी धीरज फटांगरे. मी 2 वर्ष रत्नागिरी जेट्सकडनं खेळतोय आणि मी रत्नागिरी जेट्सचा ओपनिंग बॅट्समन आहे.
आणि भाई हे 2 वर्ष खेळतायत आणि 2 वर्ष कपही जिंकतायत. आणि आज हे माझ्याबरोबर खेळणार क्रिकेट नाही, माझ्याबरोबर खेळणार आहेत MKPL म्हणजेच महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग. ॲक्च्युली आम्ही जाणार होतो रत्नागिरीला शूट करायला, पण रत्नागिरीला आता रेड अलर्ट आला आणि भरपूर पाऊस पडतोय, म्हणून इथे पण तुम्हाला दिसतोय पाऊस पडतोय. आणि आम्ही आहोत पुण्यामध्ये आणि आम्हाला ही टीम फिरवणार आहे पुण्यामधल्या 3 ठिकाणी आणि मला वेगळ्या गोष्टी खायला घालणार आहेत आणि मी बघणार आहेत की त्या गोष्टीला माझ्याकडनं मिळतोय का गोल्डन थम्सअप. आणि तू कुठे आणलंयस आम्हाला?
कोथरूडमध्ये कम्युनिटी कॅफे आहे, हे माझ्या मित्राचंच आहे. सगळे क्रिकेटवाले मॅचेस किंवा प्रॅक्टिस नंतर जनरली इथे येतात आणि एकदम डाएट फूड सारखंच मिळतं. मस्त आहे एकदम, तर सगळ्यांनी ट्राय करू.
सो CHEF SPECIAL OMELETTE याची किंमत आहे 150 रुपये. ह्याची काय पद्धत आहे खाण्याची की डिरेक्टली चालू करायचं?
नाही, संपून टाकायचं सगळं.
डायरेक्ट संपवून टाकायचं पद्धत काय नाही बोलतो. हो, याच्या आतमध्ये भरपूर सारा ऐवज आहे. खतरनाक गोष्ट दिसते मला ही. काय काय असतं त्याच्यामध्ये?
स्पिनॅच, चीज, चिकन आणि आपलं एग ऑमलेट.
सो आता मी खाऊन बघणार आहे पुण्यामधलं हे CHEF SPECIAL OMELETTE नक्कीच गोल्डन थम्सअप आहे का, चला बघूया. भाई मी संपवून टाकेन ना भाई, मी तर संपवून टाकेन.
ते संपवायलाच आहे.
हा सॉस म्हणजे जीवकी सॉस आहे, ह्याच्यात जन्नत आहे. मशरूमचं क्रीम लागतंय मला, गार्लिक छान लागतंय मला याच्यामध्ये. हे बघ, फुल हेल्दी आयटम आहे काहीचा. ओ हो हो,
जबरी जबरी.
ओपनिंग बॅट्समनने चालू केलंय टकाटक मारायला. या डिशला माझ्याकडनं मिळत आहे गोल्डन थम्सअप. <laughs> विचार करा, या ओपनिंग बॅट्समनचा असा परफॉर्मन्स इथे दिसतोय मला. म्हणजे माणूस दिसतो एकदम सडपातळ, पण परफॉर्मन्स एकदम खतरनाक भाई. तुमच्या मॅचेस काही चालू होत आहेत?
4 जून पासून.
ऑल that sed, यांच्या मॅचेस बघायला तुम्हाला यायचं आहे MCA international cricket ground Pune इथे, कारण तिकीटं फ्री आहेत. तर मित्रांनो प्लीज या, आपल्या लोकल पोरांना सपोर्ट करूया आपण. आणि जर तुम्हाला स्टेडियमला यायला जमलं नाही तर काय करायचं यांनी?
तर जिओ हॉटस्टारवरती पण लाईव्ह टेलिकास्ट आहे.
स्टार स्पोर्ट्स 2 हिंदीवरती पण याच्या लाईव्ह मॅचेस येणार आहे टीव्हीवरती. सो बघायला विसरू नका. मी पटापट संपवतो, अजून तिसरी जागा बाकी आहे.